कुल ज्या ठिकाणी दोन्ही तिन्ही पक्षाचे उमेदवार मजबूत आहे त्या ठिकाणी उमेदवाराला थांबवणे हे पक्षाचं मोठं नुकसान होते म्हणून पंचवीस ठिकाणी भाजपनी जो प्रस्ताव दिला की मैत्रीपूर्वक लढत झाली पाहिजे त्यासाठी अजितदादांनी अजितदादानीला स्वीकारलं पाहिजे अजितदादांच्या उमेदवारामध्ये जेवढा दम आहे त्यांनी उमेदवार उपरा उतराव ज्यांच्यामध्ये भाजपचे मजबूत उमेदवार आहेत ते उतरतील आणि मैत्रीपूर्वक लढत लढून खऱ्या अर्थानं महायुतीचा जोही उमेदवार निवडून येईल तो महायुतीचाच फायदा होईल म्हणून दमदार उमेदवार थांबवण्यामध्ये महायुतीचं नुकसान कर मैत्रीपूर्ण लढतो प्रश्न एक दुसरा की बडनेरामधनं तुम्ही महायुतीकडनं तुम्ही निवडणूक लढणार असं तुम्ही म्हणतायत भाजपने देखील या ठिकाणी दावा केला राष्ट्रवादी के तुम्हाला काय वाटते बडनेरामधून सुद्धा महायुती बा भाजपने पंचवीस जागा मागितल्या ते अमरावती शहर मतदारसंघ मागितलेला आहे आणि बाकी महाराष्ट्रामधले बाकीचे मतदारसंघ मागितले आहे बंडेरामध्ये महायुतीचा उमेदवार मी आहे मी युवासयून पार्टीतर्फे लढणार आहे माझं चिन्ह पाना आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला हिरवी झेंडी दिलेली आहे आणि त्यानुसार महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्यांना त्यांनी त्या ठिकाणी पूर्णपणे त्याला समर्थन दिलेलं आहे आणि पाच ते सहा जागा मी सुद्धासुद्धा युवासन पार्टीच्या वतीने त्यांना मागितलेले आहे की महायुतीतर्फे युवासन पक्षालासुद्धा जागा द्या जेणेकरून महायुतीचे उमेदवार युवा सोन पार्टीवरही निवडून येतील आणि महायुतीचा त्याच्यामध्ये फायदा होईल प्रत्येक पक्षाला आपापल्या पक्षाच्या हिताचा प्रस्ताव ठेवणे हे त्यांचं कर्तव्य आहे आमचे नेते राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेजी महायुतीचे जे जे घटक पक्ष आहे ते आम्ही एकत्र बैठकमध्ये चर्चा करू पण महायुती मजबूत झाली पाहिजे यासाठी शेवटपर्यंत प्रयत्न आमचा राहील